नाशिकरोडच्या विकास मंदिर शाळेतील मुलांसाठी अपोलो हॉस्पिटलतर्फे सामाजिक बांधिलकीतून आरोग्य सेवा मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिव्यांग बालकांचे आरोग्य व्यवस्थित राहावे या उद्देशानं अपोलो हॉस्पिटलच्याच त्यांच्या सहकार्यानं या शिबिराचं आयोजन करण्यात आलं. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांच्या मार्गदर्शनाखाली आणि अपोलो हॉस्पिटलच्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या निगराणीखाली हे शिबिर All India Disabled Rehabilitation Education Institute Nashik रोडद्वारा संचलित विकास मंदिर शाळेत घेण्यात आले. या प्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांची नेत्रचिकित्सा, कर्ण तपासणी तसेच इतर आरोग्य तपासण्या तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आल्या. अपोलो हॉस्पिटलचे डॉक्टर दीपश्री दातार, डॉक्टर सागर भालेराव, श्री गणेश घोडगावकर, गणेश गोडसे, आदित्य निकम, बेंजामिन खरात यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतला. डॉक्टरांसह परिचारिकांनी विद्यार्थ्यांची तपासणी करून त्यांना आवश्यक उपचार सुचवले.
आणता आले पाहिजे, ह्या गोष्टीचं आपण कॉन्सन्ट्रेट केलं पाहिजे. आणि ह्या ज्या उपक्रम आपण करतोय याच्याला मी सर्व टीचर्सना, सर्व संस्थेला तिला एक हे सांगतो की तुम्ही खूप चांगलं करताय.
अपोलो हॉस्पिटल नाशिक आणि विकास मंदिर, अ, विकास मंदिरात मी अपोलो हॉस्पिटलकडून अ, साधारण तिसऱ्यांदा आली आहे माझ्या मते. तर अ, हे जे विद्यार्थी आहेत विकास मंदिरात जे येतात, मी म्हणजे मला वाटतं पाच वर्षापूर्वी पण बघितले होते. ह्या विद्यार्थ्यांना सांभाळणं हे खरंच कठीण गोष्ट आहे. म्हणजे ते अ, त्यांची समज, त्यांची बुद्धी, त्यांना ऐकायला कमी येतं, कोणाला बोलता नाही येत आणि ह्या अ, बरीचशी मुलं ही हायपर ॲक्टिव्ह असतात आणि ह्या अशा सगळ्या मुलांना इथले शिक्षक, इथले कर्मचारी, इथले प्रिन्सिपल आणि अ, सहकारी वर्ग हे सगळं इतकं छान सांभाळतात. म्हणजे ह्या अशा विद्यार्थ्यांना सांभाळणं हे पालकांसाठी पण कठीण आहे. नॉर्मल विद्यार्थी किंवा नॉर्मल मुलाला सांभाळणं पण इतकं कठीण असतं आईवडिलांसाठी आणि शिक्षकांसाठी तर त्याहूनही कठीण असतं.
या शिबिरास विद्यार्थ्यांनी आणि पालकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून उत्तम प्रतिसाद दिला. अत्यंत उत्साही वातावरणात दिव्यांग बालकांनी या उपक्रमास प्रतिसाद दिला. शिबिरासाठी विशाल घोडके, राजेंद्र घायवटे यांचे विशेष सहकार्य लाभले. दीपक मगर यांनी पाहुण्यांचं स्वागत केलं, तर विनिता दास, प्रीती घोडके, कमळ उबाळे यांनी सूत्रसंचालन केलं. संस्थेच्या सचिव सुहासिनी घोडके यांनी या स्तुत्य उप उपक्रमाचे कौतुक करत अपोलो हॉस्पिटलच्या गेल्या दशकापासून करत असलेल्या सामाजिक योगदानाबद्दल कृतज्ञता व्यक्त केली. त्यानंतर सामूहिक सहभोजनाचा सर्वांनी लाभ घेऊन शिबिराची सांगता करण्यात आली. मनाबरोबर शरीरही निरोगी असल्यास माणूस मन सदैव आनंदी असते, याच भावनेतून हे शिबिर पार पडले. Manohar Gaikwad, Disha news, Nashik road.